सर्वांना नमस्कार करतो. आपल्या समाजातील अक्षताताईवरती जी काही घटना घडली आणि या घटनेला अनुसरून आम्ही पंचमहाभूत त्यांच्या घरी, त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या घरी भेट द्यायला गेलो होतो आणि सविस्तर विषय काय आहे या विषयाची माहिती घेण्यासाठी आम्ही खास गेलो होतो. अर्थात आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हाच तो घटनास्थळ सांगितला गेला आहे जिथे अक्षताताईवरती जो काही अन्याय अत्याचार झाला किंवा जी घटना घडली ती ती ही घटनास्थळ आहे. आम्ही आदरणीय सर्वप्रथम आदरणीय पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती करतो, संबंध समाज बांधवांच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं, पंचमहाभूतांच्या वतीनं की आपण या गोष्टीची गांभीर्यता घेऊन वाटचाल करत आहात असा आम्ही विश्वास ठेवतो आणि आपल्या परीने आपण एक्सपर्ट आहात. आरोपी कसा पकडायचा हे तुमच्यापेक्षा जास्त अधिक कोणाला माहिती नाही आणि निश्चितप्रमाणे आपण आपल्या प्रयत्नाने आणि शंभर टक्के आपला जोर देऊन या घटनेची जी काय घ- जी घटना घडले त्या घटनेच्या आरोपींना तुम्ही निश्चितप्रमाणे त्यांना शिक्षा देणार ह्याची आम्हाला शाश्वती आणि विश्वास आहे. अर्थात विनंती करतो प्रत्येक समाज बांधवाला आणि या भूमिपुत्राला, जसं आम्ही काल सांगितलं होतं की तुमची मर्दांगी कशी दाखवायची आहे, तुमची मर्दांगी स्वतःच्या घरातल्या स्त्रियेला तुम्ही मान मर्यादा देता का या गोष्टीकडे लक्ष देऊन दाखवणं ही फार गरजेची आहे. आज पाहायला गेलं तर ही घटना फार म्हणजे डिस्टर्ब करणारी आहे आणि फक्त आत्ता एवढंच सांगतो की विनंती आहे, आम्हाला संविधानावरती विश्वास आहे आणि संविधान आणि आदरणीय पोलीस प्रशासन शंभर टक्के आपल्या जोमाने कामाला लागून आरोपीला पकडणार आणि पकडलेला आरोपी आणि इतरत्र चौकशीमध्ये जे कोणी सापडतील त्यांना तुम्ही शिक्षा द्याल अशी आम्हाला आमची विनंती आणि नम्रतेचा आक्रोश आम्ही प्रकट करतो. सर्वे दादा.
खरं तर आपण आता बघता आहोत की आपल्या महाराष्ट्र सरकारने योजना आणली की लाडकी बहीण योजना, पण लाडकी बहीण योजना राबवायला आमची बनीस तर जिती रेवायला पाहिजे का नाही? जो प्रकार यो घडलेला आहे मला वाटतं भूमिपुत्रांच्या संबंध घटनेत तो पहिलाच प्रकार असेल आणि अतिशय निंदनीय प्रकार आहे. या प्रकाराचा आम्ही पंचमहाभूत निषेध व्यक्त करतोय आणि संबंध प्रशासन असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल यांना विनंती करता आहोत की लवकरात लवकर सखोल चौकशी करा. जे आरोपी सापडल्यात त्यांना योग्य आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. आम्ही सर्व समाज बांधव लवकर एकत्र येणार हवंच, एकत्र जाऊ आम्ही, पण आमच्या बनीसला, आमच्या समाजाचे पोरीला, आमच्या ताईला न्याय भेटला पाहिजे. त्यासाठी आम्ही मागे हटणार नाही. आणि प्रत्येक भूमिपुत्र ज्याच्या रगदा रग आहे ना रग, तो प्रत्येक भूमिपुत्र ताईसाठी उभारेल अशी मी शाश्वती देत आहोत. त्याच्याच बरोबर म्हणजे जी बनीस आपली तिच्यावर प्रत्येक घरान यो तर पहिला प्रकरण आपल्या दिसले, पण जे जे गावान आपल्या बहिणीश्वर असा प्रसंग येत असेल ते ते बहिणीसनी समोर यावाला पाहिजे. तुझी म्हणजे जो म्हणजे आवरा प्रसंग होय होईपर्यंत कंचेच पोरीने आपण गप नाही रेवायला पाहिजे, तर तिने एकविरा बनायला पाहिजे, नाही तर भवानी बनायला पाहिजे. आणि हे सगळे ताई बरोबर आम्ही पंचमहाभूत आहोत, आम्ही सगळी समाज सगळं समाज आहोत. आणि आपलं आता सुशांत दादा व्यक्त होतील.
खरं म्हणजे सोशल मीडियावर ताईंना भरपूर श्रद्धांजली वाहिली, अनेक लोकांनी व्यक्त केलं आपलं जो रागरोष होता, पण त्यांच्या घरी जाऊन खरी घटनाचं पार्श्वभूमी काय असू शकतं, घटना का घडू शकतात याचं आम्ही सांत्वन करायला गेलो पंचमहाभूत आणि तिकडच्या स्थानिक ग्रामस्थांसोबत बोललो.
हम्म.
आणि खरंच आता पोलिसांची चौकशी आहे, काही आम्ही लाईव्ह मध्ये बोलणं चुकीचं ठरेल, परंतु एक आश्वासन करतो का आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. खरं म्हणजे हे घडेपर्यंत हा माहोल का तयार झाला, हे ही ही ताई मंदिरामध्ये आली नंतर ती का एक एकटं तिला वाटत होतं मंदिरामध्ये थांबल्यानंतर हे ज्या घटना घटना घडल्या, खरं म्हणजे खरं बोल आम्हाला व्यक्त होता येत नाही, कारण त्यांच्या घरातल्यांचं आम्ही जेव्हा ऐकलं आणि आम्हाला वाईट वाटलं.
हम्म.
खरं म्हणजे जे आम्ही सोशल मीडियावर बघत होतो त्याच्यापेक्षा भयानक प्रकार त्यांच्या घरातून आम्हाला ऐकायला भेटले. पण हा एक पोलिसांचा सध्या तपासाचा भाग आहे, त्याच्यामध्ये आम्ही अडथळे आणू नाही शकत आणि आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे. म्हणून येत्या काही दिवसात समाजांनी, समाजातल्या माध्यमांनी आणि समाज जे आपले आपण ज्यांना आदर्श मानतो त्या सर्व समाज बांधवांनी एकत्र व्हावं. खरं म्हणजे जर तुम्हाला अशा घटना जर आपल्या गावात घडत असतील ना, तर तुम्ही एकवीरा आई की जय आणि वरती हात ठेवून फोटो काढण्याचं नाही सोडून द्या.
हम्म.
तुम्हाला जर आपल्या गावात होणाऱ्या घटना अशा जर घडत असतील आणि आपल्या समाजातल्या मुलीवर जेव जेव्हा घडून आणि आपण एकत्र जर त्यांना श्रद्धांजली व्हायलीच पाहिजे, परंतु याची सखोल चौकशी पोलिसांनी केली पाहिजे याची आपण विनंती करतोय. जर आपण एकत्र आलो नाही ना तर अशा अक्षताताईसारख्या घटना ह्या प्रत्येक गावात दोन तीन घडू शकतात, ह्याची खरं भीती वाटते. येणाऱ्या पुढची पिढी काय आपण सांगणार का असा अत्याचार आणि आपल्या सभोवती असणारा पूर्ण जे आपण काही समाजामध्ये वावरतो म्हणून आपण त्या ठिकाणी शांत बसतो, पण ह्या ज्या घटना घडतात त्याच्यासाठी खरं म्हणजे आपण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे आणि येणाऱ्या दिवसात आपण कसं एकत्र भेटलं पाहिजे आणि कायद्याप्रमाणे अक्षता ताईला न्याय कसा द्यावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
हम्म.
पण आम्ही पंचमहाभूतच प्रयत्न करणार नाही, तर याच्यासाठी तुम्हाला समाज बांधवांना विशेष करून नवी मुंबईच्या ग्रामस्थांनी हे हा पुढाकार घेतलाय आणि याच्यामध्ये सखोल चौकशी होऊन अजून काय काही लूपहोल्स असतील त्याची चौकशी व्हावी असं आपण एकत्र आश्वासन धरूया. आणि खरं म्हणजे आज प्रत्येक वेळा बोलताना तिचे भाऊ आहे, तिची बहीण आहे, वडिलांसोबत बोलताना एक आपण सोशल मीडियावर बोलताना आपल्याला खूप सोपं जातं, ज्याच्यावर माणसावर बितते ना ते आम्ही आज स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे.
हो,
शब्द नव्हते आमच्यासोबत. आम्ही लाईव्ह येण्याचं कारण असंच आहे का अशा कुठल्याही घटनास्थळी जाताना जरा दहा वेळा विचार करूया. आपण धार्मिक आहोत हे मान्य आहे, पण अशा घडू नये, कारण येणारा भविष्य मध्ये आपली जर बहीण राहिली नाही. संजीवन दादांची मला खूप आठवण येते.
हम्म
दादांनी सुरेख एक कविता केलेली होती, पोरी का नको.
पोरी गाणं
पण ह्या पोरी का नको अशी समाज प्रबोधन आपल्याला विनंती करतात, पण ह्या मुलीवर, आपल्या मुलीवर, आपल्या बहिणीवर असा अत्याचार होतात. मला माहिती का अक्षता ताईसारखे प्रकार प्रत्येक गावात आहेत आणि घडवू शकतात.
असतील. हो,
म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण पुढे एकत्र व्हायचं आहे आणि अक्षता ताईला शंभर टक्के न्याय द्यायचा आहे, याच्यासाठी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
माझी एक हात जोडून विनंती आहे सगळे माझे बाय जी जी बाय ऐकते त्यांना की जीव जाईपर्यंत जीव जाईपर्यंत रेवू नको चूप तू, जीव जाईपर्यंत बाय रेवू नको चूप तू, धाड छटार छट धड आणि जे एकविरेचा रूप तू, जे एकविरेचा रूप तू. सगळे माझे मातृ किंवा आपला आपण बोलतो आमचा आगरी समाज किंवा आमचा कोळी समाज किंवा मातृसत्ताक समाज, आई बहिणींना डोक्यावर घेऊन नाचणारा समाज, दर्जा देणारा मातृसत्ताक समाज.
हम्म दर्जा देणार.
पण हे समाजाने अशी घटना ही निंदनीय घटना ह, याचा निषेधच.
हम्म
पण बाय तू पण आता चूप रेवू नको, तू चूप बसते ना सगळा जग फायदा घेतं, म्हणून आता तू पण बोलायला लाग.
हम्म
प्रत्येकाच्या आता मनामनात अक्षताताई जिवंत रेली पजल आणि आता प्रत्येकाने आपल्या अन्यायाला वाचा फोडला पाहिजे. आम्ही पंचमहाभूत तुझं भाऊ सान, अख्खा समाज तुझ्या बरोबर. आणि पुन्हा एकदा आमचे ताईला भावपूर्ण श्रद्धांजली आणि तिला न्याय मिळवून देवासाठी आम्ही सगळं अक्षताताई तुझ्या ऋणात आम्ही बंधन बंध बांधलेलो आहोत की आम्ही तुला न्याय देऊनच राहू.
पूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
जय भूमिका.
जय भूमी.